आपुलकी फाऊंडेशन तर्फे चला पैठणी जिंकूया ही एक आगळी वेगळी स्पर्धा रामटेकमध्ये पहिल्यांदाच होत आहे आणि अतिशय नाविन्यपूर्ण उपक्रम या आपुलकी फाउंडेशनच्या माध्यमातून सर्व महिलांनी आयोजित केलेली आहे. माझी आपल्या सर्व महिला वर्गांना विनंती आहे की आपल्या महाराष्ट्राची परंपरागत वेशभूषा यातून सर्वांनी आपले फोटो अपलोड करावी आणि पहिल्यांदा अनेक उपक्रम आपण पाहत असतो, परंतु एक आगळा वेगळा उपक्रम पहिल्यांदा रामटेकमध्ये आपुलकी फाउंडेशनने आयोजित केलं. मी सर्व लाडक्या बहिणींना मनापासून धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो आणि अतिशय महिलांना प्रेरित करणारा, प्रोत्साहित करणारा एक उपक्रम आपण आयोजित केलं, त्यासाठी सर्वांना माझ्या शुभेच्छा आहे. परंतु रामटेकच्या सर्व आमच्या आई भगिनींनी या कार्यक्रमात सहभागी व्हावं आणि आपले फोटो परंपरागत वेशभूषेने अपलोड करावी अशी माझी आपणास विनंती आहे. आणि हा उपक्रम एक अतिशय नाविन्यपूर्ण उपक्रम आपण आयोजित केला, त्यासाठी सर्वांचे आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.